थोडा लागेल, जिओ लागेल, जिओ. चला, कोण कोण आला? आवाज येतोय आपल्यापर्यंत? आवाज येतोय आणि स्क्रीन दिसत असेल तर ओके म्हणा. Durgesh Patil, Harshal, Parmeshwar, good morning, good morning. Namrata, Harshal Patil, Kareena, Deepali, Rutuja, Devyani Patil, Ankita, Girish Mahajan, Vaishnavi Shekhar Patil साखऱ्याहून join झाली, very good. Sakshi Mahajan, Ashwini, Devyani, Harshal, Lokesh Rokade, Nutan Mahajan, good morning all of you. Bhagyashree, Malati Patil, Dheeraj Mahajan, Lokesh, good morning, good morning. मित्र हो, स्क्रीन आणि फलक व्यवस्थित दिसत असेल तर मला ओकेचा रिप्लाय द्या. माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? मिनल, ओके ओके. अश्विनी, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा सेटिंग थोडीशी बऱ्यापैकी आहे असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. इथपर्यंत आपण रायटिंग करू शकतो सर्वसामान्यपणे या ठिकाणी. आणि इथून ठीक आहे, एक मिनिट थांबा आणखी. चला, आपले बाकीचे मित्र जॉईंट होईपर्यंत मित्र हो आपण एक दोन मिनिट नेहमीसारखी थोडीशी चर्चा या ठिकाणी पुन्हा आपण करूया. थोडंसं हा नवीन सेटअप आहे मित्र हो, या ठिकाणी शाळेमध्ये आपण या चर्चेला आज प्रारंभ करीत आहोत. शनिवारची वेळ आहे, शनिवारची शाळा आहे आणि या टायमिंगमध्ये आपण या ठिकाणी भेटण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांची आपली या ठिकाणी साथ आहेच, नो प्रॉब्लेम, व्हेरी गुड. एकंदरीत आतापर्यंत सेटिंग ठीक आहे. चला, आपल्याला स्क्रीन व्यवस्थित दिसते असं मी गृहीत धरतो. मित्रांनो, प्रत्येक क्षण हा आपल्यासाठी मोत्याचा कण आहे असं मी नेहमी आपल्याला सांगत असतो आणि म्हणून आपल्याला हा वेळ वाया घालवायचा नाहीये, यासाठी आपण ही सगळी धावपळ, ही सगळी धडपड आपली आहे. त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो की लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये शाळा बंद आहेत आणि शालांत परीक्षा आपली जवळ येत आहे, तर आपल्याला या ठिकाणी नेमकं काय केलं पाहिजे, तर दिलेला जो काही वेळ असेल तो वेळ तुम्हाला या ठिकाणी काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे, त्या वेळेचा उपयोग करून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट थांबा मित्रांनो आणखी, जेणेकरून मला देखील लिहिण्यासाठीची जी जागा आहे ती योग्य जागा मला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. चला, बहुतेक विद्यार्थी जॉईन झालेले आहेत नेहमीप्रमाणे. क्लिअर दिसत नाहीये सर, धीरज महाजन म्हणतोय. मित्र हो, मी रेंजमध्ये आहे, सगळ्यांचाच प्रॉब्लेम नाहीये हा, मी रेंजमध्ये आहे व्यवस्थित, तुम्ही पण तुम्ही रेंजमध्ये राहावं असं मी या ठिकाणी सूचित करेल. बघा एकदा खात्री करा, क्लिअर दिसतंय की नाही, मला क्लिअर असा मेसेज द्या बरं. एक सेकंद. करीना म्हणते की क्लिअर दिसत आहे, त्यामुळे बाकीच्यांना क्लिअर, बघ क्लिअरचा मेसेज आहे, मिनलचा आहे, दुर्गेश आहे, त्यामुळे बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. चला ठीक आहे, आपण जास्त वेळ खर्च न करता या ठिकाणी चर्चेला प्रारंभ करूया. ओकेचा रिप्लाय येतोय सगळ्यांचा. चला ठीक आहे मित्र हो, आजच्या दिवसाला प्रारंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम नेहमीप्रमाणे नमन करूया त्यांना ज्यांनी आपल्याला या विश्वामध्ये आणलं, असे आपले देवासमान आईवडील आणि ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवलं, शिक आहेत आणि शिकवणार आहेत असे आपले सर्व गुरुजन वर्ग यांना आपण नमन करूया. या ठिकाणी आज रविदास महाराजांची जयंती देखील आहे, त्यांनाही आपण या ठिकाणी नमन करू आणि आज आपल्या या चर्चेला प्रारंभ करूया. आजचा दिवस सगळ्यांना मित्र हो सुखसमाधानाचा मंगलमयी जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यासोबत आपल्याला गुणवत्ता वाढीसाठी देखील प्रेरणा मिळो अशी देखील आपण प्रार्थना करूया आणि चर्चेला प्रारंभ करूया. मित्र हो, प्रश्नसंच पाच मधील काही उदाहरणं आपण या ठिकाणी सोडवण्यास चर्चेला प्रारंभ केलेला आहे. मागच्या वेळेला परिकेंद्राचे निर्देशक कसे काढायचे याविषयीची माहिती आपण मागच्या तासिकेला घेतलेली आहे. आज एक आठ नंबरचं जे उदाहरण आहे मित्र हो, त्या उदाहरणाविषयी आपण शॉर्ट या ठिकाणी बोलणार आहोत की खालील बिंदूंना जोडणारे रेषाखंड त्रिकोण तयार करू शकतील का, असा प्रश्न या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न आपल्या समोर आहे मित्र हो की हे जे तीन बिंदू आहेत, एल आहे, एम आहे आणि एन आहे, हे तीन बिंदू हे तीन बिंदू यांना जर आपण जोडलं तर हे त्रिकोण तयार करू शकतील का? तुम्हाला माहिती आहे की एखादा त्रिकोण असेल समजा अशा पद्धतीचा, सपोज मी त्याला एबीसी असे नाव दिले, तर हा त्रिकोण आहे किंवा हा त्रिकोण होऊ शकेल या तीन बिंदूंमुळे, हे आपण कसं ओळखणार? तर त्यासाठी तुमची ही गोष्ट लक्षात असली पाहिजे मित्रांनो की दुर्गेश पाटील म्हणतोय क्लिअर दिसत आहे, गोपाल म्हणतो, पूजा पूजा म्हणते की क्लिअर दिसत नाही, नम्रता म्हणते क्लिअर दिसत नाही. तुम्ही रेंजमध्ये थांबा मित्रांनो, लोकेश रेंजमध्ये थांबा, तुम्ही रेंजमध्ये नाही आहेत, बाकीच्यांना क्लिअर दिसत आहे बघा. धानोरेचे विद्यार्थी तुमच्याकडे रेंज कमी असते तर आपण रेंजमध्ये थांबलं पाहिजे, रेंजमध्ये थांबलं पाहिजे. बाकीच्यांना दिसतंय, अनोरे गारखेड्याच्या विद्यार्थ्यांना अडचण नाहीये, धानोऱ्याच्या विद्यार्थ्यांनी रेंजमध्ये असूनही दिसत नाही. एक सेकंद थांबा, आता दिसतंय का? चला ओकेचा रिप्लाय द्या, दिसत असेल तर ओकेचा रिप्लाय द्या. हा आता दिसतंय बघा, ओके ओके ठीक आहे. <clears throat> मित्र हो, या ठिकाणी थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे. ओके, सगळ्यांचे ओकेचे रिप्लाय आहेत, नो प्रॉब्लेम. चला ठीक आहे, आता चॅटिंग थांबवा मित्रांनो. मी असं म्हणत होतो की ए बी आणि बी सी ह्या दोन बाजूंची, समजा ही बाजू चार आहे, ही बाजू ती सॉरी पाच आहे, ही बाजू सहा आहे आणि ही बाजू काहीतरी समजा चार आहे.
अशा तीन बाजू असलेला हा त्रिकोण आहे. अशा तीन बाजू असलेला हा त्रिकोण आहे. या त्रिकोणाच्या संदर्भामध्ये आपल्याला कशी माहिती आहे बघा, या आधीचा गुणधर्म की दोन बाजूंची, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही जास्त येईल तिसऱ्या बाजूपेक्षा. कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही जास्त येईल कोणापेक्षा? तिसऱ्या बाजूपेक्षा. बघा, एबी ची लांबी या ठिकाणी पाच आहे, बीसी ची लांबी चार आहे आणि हा जो आहे तो सहा आहे. तर पाच आणि चार नऊ होतात. नऊ हा मोठा आहे कोणापेक्षा? सहा पेक्षा मोठा आहे. तर मित्र हो, <clears throat> दोन बाजूंची बेरीज ही नेहमी तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी येत असते असा त्रिकोणाचा गुणधर्म आहे आणि त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे किंवा आपण करू शकणार आहोत. ठीक आहे, तर हाच मुद्दा आपल्याला इथे मांडायचा आहे. इथे काय करावं लागणार आहे, तीन बाजूंची बेरीज तुम्हाला काढायची, सॉरी तीन बाजूंची लांबी काढायची आहे. तीन बाजूंची लांबी काढल्यानंतर तीन बाजूंची लांबी काढल्यानंतर मग आपल्याला दोन कोणत्याही दोन बाजूंची बेरीज कोणत्याही दोन बाजूंची बेरीज जर तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी असेल तर त्यावेळेला तो त्रिकोण त्या ठिकाणी होऊ शकेल असं आपल्याला म्हणता येणार आहे. ठीक आहे, क्लिअर दिसत असेल तर मला ओकेचा रिप्लाय द्या. आता क्लिअर दिसत असेल. तुम्हाला काय करायचं आहे मित्र, फक्त हिंट देतो, फक्त हिंट देतो तुम्हाला. एल एम ची या ठिकाणी यांना आधी मानून घ्यायला सुरुवात करताना याला एक्स वन वाय वन असे माना, हा एक्स टू वाय टू असे माना, हा एक्स थ्री मानून घ्या. आणि यामध्ये काय करा तर एल एम ची लांबी तुम्हाला सर्वप्रथम काढायची आहे. एल एम ची लांबी काढायची आहे सर्वप्रथम. डिस्टन्स फॉर्म्युला किंवा अंतराच्या सूत्राचा वापर तुम्हाला या ठिकाणी करता येईल. डिस्टन्स फॉर्म्युल्यामध्ये काय सूत्र आहे तर x two minus x one आपल्याला माहित आहे, bracket y two minus y one bracket square. L M is equal to in bracket under root of x two, x two किती आहे, वाय वन चार आहे. याप्रमाणे L M is equal to under root of minus eleven square plus minus seven square याप्रमाणे L M is equal to L M is equal to एकशे एकवीस अधिक एकोणपन्नास नाही का? अकराचा वर्ग एकशे एकवीस होईल आणि साताचा वर्ग एकोणपन्नास होईल, बरोबर आहे? याप्रमाणे आता ह्यांची आपल्याला बेरीज करता येईल आणि एल एम ची लांबी आपण काढू शकतो. पाहूया, मी इथं मिळवतो L M. L M is equal to root of under root of किती होतील हे? दहा, दहा आणि हा एक, दहा आणि एक, चला एक आला पाच, दोन सात आणि हा एकशे सत्तर झाले मित्र. हे एल एम ची लांबी किती मिळते आपल्याला? एकशे सत्तर मिळते आहे का? एक सेकंद थांबा. एल एम ची लांबी एकशे सत्तर मिळालेली आहे मित्र हो. एकशे सत्तर चे वर्गमूळ आपल्याला काढायचे आहे. एकशे सत्तर चे वर्गमूळ काढायचे आहे. एक सेकंद, परत तसंच होतंय, दिसत नाहीये बरोबर. पूजा म्हणते क्लिअर दिसत आहे सर. चला ओकेचा रिप्लाय आहे, नो प्रॉब्लेम. तर एकशे सत्तर, एकशे एकोणसत्तर म्हणजे जवळपास तेरा पॉइंट झिरो थ्री किंवा तेराच्या जवळपास, नियरली इक्वल टू, या ठिकाणी नियरली इक्वल टू असं म्हणावं लागेल. जवळपास ची लांबी ही आपल्याला किती मिळालेली आहे तर ती तेरा मिळालेली आहे, लक्षात घ्या. याप्रमाणे नियरली इक्वल टूचं सिम्बॉल आहे हे तेरा पॉईंट झिरो थ्रीच्या जवळपास आपण एल या ठिकाणी मिळवतो किंवा मिळवलेलं आहे अशा पद्धतीने. पण एल त्यानंतर एम एन प्राप्त करायचं आहे मित्रांनो. एम एन एम एन काढूया इथे. पण एम एन काढण्यासाठी काय करावं लागेल तर तुम्हाला सूत्र घ्यावं लागेल एम एनचं. इथे त्रिकोण हा शब्द च्या ऐवजी मी सिम्बॉल करतो.
एम एन बरोबर under root of M N. M N मध्ये काय सूत्र आहे तर एक्स टू एक्स थ्री आहे, म्हणून एक्स थ्री आधी घ्यावं लागेल. X three minus x two bracket square plus y three minus y two bracket square याप्रमाणे किमती ठेवायच्यात मित्रांनो. Under root of x three किती आहे तर मायनस सिक्स आहे, कॉमा not comma, वजा एक्स टू किती आहे मायनस फाय आहे, minus five bracket square plus x three, x three किती आहे बघा, एक्स थ्री किती आहे, सॉरी वाय थ्री किती आहे एट आहे, मायनस वाय टू किती आहे मायनस थ्री आहे ब्रॅकेट स्क्वेअर याप्रमाणे. ठीक आहे, तर M N is equal to under root of minus one येईल हा bracket square plus eleven bracket square याप्रमाणे. M N is equal to root of one plus one twenty one, M N is equal to एकशे बावीस या ठिकाणी येणार. चेक करा काय काय होतंय, आपण लक्ष द्या मित्रांनो. या ठिकाणी बघा काय केलं आपण, किमती ठेवल्या. एक्स थ्रीची व्हॅल्यू मायनस सिक्स आहे, minus as it is, x two minus five आहे bracket square, y three eight आहे, हा मायनस आहे, वाय टू पण मायनस आहे, मायनस मायनस प्लस झाला. आठ आणि तीन, आठ आणि तीन किती झाले, अकरा झालेले आहेत, अकरा झालेत. सर दिसत नाही क्लिअर, एक दोन मिनिटं थांबा. प्रथमेश शिंपी, दोन मिनिट थांबा. तर इथे थोडीशी रेंजची अडचण आहे मित्रांनो या ठिकाणी, थोडाच वेळ क्लिअर दिसतंय, नंतर एक दोन मिनिट थांबा, आपल्याला काही दुसरे काही पर्याय काढता येतो का, मी जरा दुसऱ्या मोबाईलचा सपोर्ट घेऊन पाहतोय. ठीक आहे, एक दोन मिनिट वेट. अरे बाळू, एक दोन मिनिट मित्र हो, आपण दुसऱ्या मोबाईलचा सपोर्ट घेऊ. एअरटेलचा जर सपोर्ट आपल्याला चांगला मिळत असेल तर आपण या ठिकाणी तोही सपोर्ट घेऊया. बाकीच्यांचा ओकेचा रिप्लाय आहे. ठीक आहे, सेटिंग होईपर्यंत आपण चर्चेला प्रारंभ करू. एम एन ची जी व्हॅल्यू आहे मित्रांनो, ती एम एन ची व्हॅल्यू जवळजवळ जवळपास इलेव्हन पॉईंट झिरो थ्रीच्या जवळपास या ठिकाणी येणार आहे किंवा येईल असं आपण इथे लक्षात घेऊया. ठीक आहे, एम एन एल एन मिळाला, एम एन मिळाला. आता आणखी काय मिळवायचं बाकी आहे राहिला तर एल एन. एल एन मिळवावं लागेल. L N is equal to under root of x three minus x one bracket square. बघा, एन जो आहे तो एक्स थ्री आहे, है ना? एक्स थ्री आपण त्याला मानलेला आहे, कोणाला? एन पॉइंटला. आणि एल जो आहे तो एक्स वन आहे. मग एक्स थ्री आणि एक्स वन यांचा समावेश या सूत्रामध्ये करावा लागेल. ठीक आहे, त्याचप्रमाणे y three minus y one bracket square. ठीक आहे, L N is equal to under root of x three किती आहे तर मायनस सिक्स आहे, minus six minus x one किती आहे तर सहा आहे, सहाचा वर्ग अधिक या ठिकाणी वाय थ्री किती आहे मित्र हो, y three eight minus y one किती आहे फोर आहे, वाय वन फोर फोर आहे ब्रॅकेट स्क्वेअर. तर एल एन बरोबर, एक मिनिट बाळू, इथे दिसत नाहीये आमच्या मित्रांना, रेंज कमी पडते आहे, तर तुमचा नेट चालू करा बरं. दोन मिनिट. आता काय
घ्या.
चालू केली का नेट? हां, आता वायफाय चालू करा, वायफाय. मला इकडे हॉटस्पॉट चालू करावा लागेल. हॉटस्पॉट कुठे आहे? हॉटस्पॉट सातशे ब्याण्णवचा सपोर्ट असल्यावर पण होत नाहीये, म्हणजे दिसत नाहीये, दिसत नाही सर, समजत पण नाही आहे. मेसेज येत आहेत मुलांचे. दोन मिनिट थांबा मी हो,
हं, झालं.
नाही ते थोडाच वेळ चालू होतं ते लगेच बंद होतं पुन्हा, आणखी सपोर्ट नाही करता येते. दोन मिनिट थांबा, आपण दुसऱ्या मोबाईलचा सपोर्ट घेतलेला आहे. सपोर्ट घेतला त्यांच्यावर त्याने.
नाही ना, डायरेक्ट स्क्रीनच गेली ती. मित्रांनो, दिसतोय का मी आता? क्लिअर दिसतोय का मला सांगा. ओकेचा रिप्लाय द्या बरं. नाही, कनेक्शनच कट झालं ना. ओकेचा रिप्लाय द्या बरं. दिसतंय का? रेंज आहे का? नाही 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 नाही, बंदच करावं लागेल. यंत्रणा डिस्टर्ब झाली हो. बाकीच्या मुलांना दिसतच नाही, म्हणजे रेंजच नाही पकडता येते. त्याची पॉवर कमी पडते आहे, ताकद कमी पडते, ताकद, सपोर्ट सपोर्ट नाही आहे.
हम्म. आपला आपला सपोर्ट नाही देते का मग?
नाही ना, त्याच्याने पण सपोर्ट नाही होत आहे. ठीक आहे, तर तू संध्याकाळी घरूनच करावं लागेल ते. मी या- यासाठी यायला नको हवं होतं. देवयानी, दिसत नाही सर. आता आलं बघा. आता दिसतंय का बघा बरं, मला रिप्लाय द्या मित्र. दिसत आहे का बघा, क्लिअर दिसतंय का मला रिप्लाय द्या. बंद करा sir. Okay Soham okay, Minal okay. मित्र, एक काम करूया, या ठिकाणी रेंज पुरेशी नाहीये, येथे पुरेशी नाहीये रेंज. आपण हे क्लास थांबवत आहोत. रेंज पुरेशी नाही, आपल्याला क्लास येथे थांबवावा लागेल. आज आपण संध्याकाळी घेऊ, संध्याकाळी क्लास घेऊया. ठीक आहे, ओके, बाय.